माझ्यासारखा सरळ माणूस राजकारणाचे चक्के पंजे न करणारा माणूस ज्यावेळेस तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर तुमच्या प्रेमाखातीर किंवा माझ्या कामाच्या जोरावर मला या राजकारणात किंमत मिळते ह्याची मला जाणीव आहे मी काही पाटील म्हणजे गोड बोले माणूस फक्त गोड बोलवायचं गाडीत पुढच्या सीटावर बसवायचं गावात फिरवायचं आणि जागेवर आणून सोडायचं माझ्या असंख्य कार्यकर्ते माझ्यावर प्रेम करणारी जनता वॉटर मोजणे इतकी नाही हजारो मध्ये यांना कुठलंही कधी विचारलं नाही की कापसे तुमचे कार्यकर्ते तुम्हाला कुठल्या कार्यकर्त्याला काही द्यायचं असेल तर सांगा पण मी स्वाभिमानी ज्या नगरपालिकेत साडे सतरा वर्ष एक कारभार केला तिथे एक ही न खाणार आहे शिवाजी कापसे करोडो रुपये ह्याला पाच लाख पाच कोटीचा फंड जर वर्षाला मिळत असेल तर त्या नगरपालिकेमध्ये शंभर कोटी वर्षाला त्या नगरपालिकेत फंड येत असताना सुद्धा कधी मी पैशाची अपेक्षा केली नाही असा हा व्यक्ती त्या आमदाराला कधी फंड मागेल असं तुम्हाला वाटणं वाटणार नाही याची मला खात्री आहे पण ज्यावेळेस मला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभेमध्ये माझं नाव घेण्याचं दोघांनी टाळलं आणि खालून पब्लिक शिवाजी कापसेचं नाव घ्या म्हणत असताना सुद्धा ओमराजे म्हणला की नावात काय असतंय तर येणाऱ्या वीस तारखेला तुला सांगून देतो की वीस तारखे ह्या नावामध्ये काय तिथून माझ्या लक्षात आलं की ही नक्कीच आपल्याला ह्या राजकारणामधून संपविण्याचं काम ह्यांचं चालू आहे मला ज्यावेळेस कळालं की माझ्या भवतोचे माझ्या सोबत असलेली लहानपणापासून आम्ही एकत्र खेळलेली एका ताटात जेवलेली कार्यकर्ते ज्यावेळेस माझ्यावर अन्याय झाला त्यावेळेस कुणीही आवाज न उठविला किंवा फेसबुकवर कुठली पोस्ट न टाकता ज्यावेळेस ह्या गोडबोल्या आमदाराचं कौतुक करायला लागले त्यावेळेस वळखील की कापसे सावध हो उद्या नगरपालिका आहे तुला नगरपालिकेत तुझे पक्क छापण्याचं काम पद्धतशीरपणे चालू आहे आता योगा वगान बघा नगरपालिका आजवर लागायची होती पती देवाला मान्य झालं नाही आमदारकीच इलेक्शन आजवर झालं आणि नंतर आता नगरपालिका लागणार आहे अजित दादा काळजी करण्याचं काही कारण नाही ह्या मतदारसंघाला स्थानिकचा आमदार हवा होता भले शिवाजी कापसे असेल किंवा अजित पिंगळे का होईना आम्हाला स्थानिकचा आमदार फायचे अशी ह्या तालुक्याची मनापासून इच्छा आहे ही लवकरच पूर्ण होणार आहे आणि आपल्या हक्काचा दादा आहे लहानपणापासून मी त्याला ओळखितोय त्यांना कधीही कुठल्याही कार्यकर्त्यावर अन्याय न करता प्रत्येकाला समान न्याय देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे आता लहानपणापासून राजकारणात असल्यामुळं प्रत्येकाच्या ओळखी असतील काही कार्यकर्त्याला रागवत असतील काही जणांसकट भांडण करीत असतील याचा अर्थ असा नाही की त्याच प्रेम ह्या तालुक्यातील जनतेवर नाही मग काम कसं करावं ह्या अजित दादा पिंगळे यांच्याकडून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसणार आहे मला सांगायचं आहे की ह्या आमदार ते त्याच्या जवळची जी, जी बाटगुळ आहे ती गुत्तेदारी करणारे परत वेळेस सांगतात की निष्ठावंत आमदार निष्ठावंत आमदार आता मला सांगा त्या पाच वर्षात त्यांच्या गाडीत फिरणारा शिवाजी कापसे ह्याला थोडी बी कल्पना आली नसेल का की ही खरंच निष्ठा का मला सांगा इथून गुजरातच्या बॉर्डर पोस्टवर जाऊ तर काही लहान बाळ होत्या कायला चॉकलेट देऊन त्या गुजरातच्या बॉर्डर पोस्टवर न्यायला ह्यानं उचल घेतलेली आहे काही कारण असतं ज्यावेळेस हे पळापळीचं क्षेत्र चालू झालं त्यावेळेस ओमराजे निंबाळकरांना साध्या रिक्षात बसून तिथल्या शाखापूर्वांनी ज्यावेळेस दाबदडप केली धक्काबुक्की केली आणि हा तुझा आमदार आहे आम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये परत पाहिजे त्यावेळेस त्याच्यावर दडपण आलं त्यावेळेस पाच पाच मिनिटाला फोन लावायला चालू केलं त्याच्या घरच्यांनी त्याच्यावर प्रेशर आणण्याचं काम केलं पण तो काही वापस यायच्या परिस्थितीत नव्हता शेवट त्याच्या वडिलांना त्याला एका सूचना दिली की बाबा तुला जर परत यायचं नसत तर नक्कीच मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करीन आणि मी गेल्याच्या नंतर तू मला अग्नी देण्यासाठी किंवा माझी माती करण्यासाठी तरी नक्की वापस ये असे ज्यावेळेस त्याच्यावर प्रेशर आलं त्यावेळेस ता हा माणूस तानाजी सावंतच्या दुसऱ्या गाडीमध्ये बसून परत आलेला होता ही सावंत साहेबांनी मला स्वतःहून सांगितलेलंय असं काही रचलं की मी गाडीतून उतरलो पाय चप्पल नव्हती पाऊस पडत होता पायेत काट मुरडी ट्रकवाल्याला हात केला बरेच काहीतरी नाट्य अशा प्रकारे रगविलं आणि परत आले आणि त्याला आता निष्ठावंत आमदार म्हणून तुमच्या पुढे त्याचं कौतुक करताना त्यांचेच कार्यकर्ते तुम्हाला दिसतात मला आहे की येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही सर्वांनीच आपला आमदार आपला स्थानिकचा आमदार येणाऱ्या वीस तारखेला दोनशे बाना पुढील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करताल अशी मला खात्री आहे गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा